नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर अतिशय महत्त्वाच्या विषयावर बातमी पाहत आहोत. बातमी आहे इंडियन मेडिकल असोसिएशनच्या बैठकीसंदर्भातली. इंडियन मेडिकल असोसिएशन अर्थात I M A Yeola अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रीय यांची ज्वलंत विषयावर महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद झाली. इंडियन मेडिकल असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप भानुशाली यांनी श्रीरामपूरमध्ये घेतलेल्या तातडीच्या महत्त्वाच्या बैठकीत डॉक्टर संदर्भातील बर्निंग केसेसबाबत, डॉक्टरांवर होणारे जीवघेणे हल्ले व कायद्याबाबत बैठकीत अधिक तातडीची व महत्त्वाची अधिक तपशीलवार इंडियन मेडिकल असोसिएशनचे येवला अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांनी या ज्वलंत विषयावर महत्त्वपूर्ण पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. जसे डॉक्टरांवर होणाऱ्या हल्ल्याबाबत दक्षिण भारताच्या भागात कायद्याचे खूप कडक कायदेशीर पालन केले जाते, त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा या कायद्याची गरज असल्याचे डॉक्टर क्षत्रिय यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती देत सांगितले. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
Premchand Kshatriya, I M A Indian Medical Association branch येवलाचा अध्यक्ष. परवाच्या दिवशी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष I am एचे डॉक्टर दिलीप भानुशाली यांनी श्रीरामपूर इथे एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सगळ्या जवळपासचे जे आपले शहरं आहेत, जसे अहिल्यानगर, त्याचप्रमाणे नाशिक, त्याचप्रमाणे संभाजीनगर, इथले सर्व डॉक्टर्स तिथे गोळा झाले होते. आत्ताचा जो महाराष्ट्रातला जो बर्निंग इश्यू आहे, म्हणजे डॉक्टरांवर होणारे हल्ले जे आहेत ते थांबावेत, तर तो जो कायदा आहे हा दोन हजार दहा सालीच हा कायदा जो आहे तो ऑलरेडी गव्हर्मेंटने केलेला आहे. पण तो कायदा फक्त कागदोपत्री न राहता त्याच्यावर कडक अंमलबजावणी व्हावी अशी आमची मागणी आहे. हा कायदा जो आहे हा साऊथ इंडिया म्हणजेच दक्षिण भारतामध्ये खूपच स्ट्रिक्टली फॉलो केला जातो व त्यामध्ये जर डॉक्टरवर कोणत्याही प्रकारचा ग्रीवियस हल्ला झाला तर तीन वर्ष कारावास जो दहा वर्षापर्यंत एक्सटेंड होऊ शकतो असा सक्तीने बजावण्यात येतो. त्यामुळे त्या कायद्याची खरी अंमलबजावणी झाल्यास आपल्या सगळ्यांनाच त्याच्यातून सुटका मिळेल. दुसरी गोष्ट, आता हे जे वारंवार आपण घटना ऐकतो, इकडं हल्ला झाला, तो डॉक्टर दगावला, ह्या डॉक्टरवर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला, हे सगळं जर टाळायचं असेल तर आपल्या डॉक्टर लोकांना सगळ्या ब्रांचेसच्या एकत्रित राहणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर माझी शासनाला विनंती आहे की घटना ह्या सांगून घडत नसतात मेडिकल प्रोफेशनमध्ये, तर तुम्ही जे आहे आम्हाला कृपया करून एक हेल्पलाईन नंबर डॉक्टरांसाठी अवेलेबल करून द्या. तो फक्त डॉक्टरांसाठीच द्या, जेणेकरून अशी काही घटना आमची घडली त्याच्यावर कॉल केला तर आम्हाला पोलीस सपोर्ट आणि दुसऱ्या गोष्टीची जी काही मदत शासनातर्फे करण्यात येईल ती करण्यात यावी. त्याचबरोबर माझ्या सगळ्या डॉक्टर बांधवांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचं हॉस्पिटल जे आहे ते सी सी टी व्ही युक्त करा, जेणेकरून घडलेला प्रसंग रेकॉर्ड करण्यात येईल. अतिप्रसंग जर ओढावलाच तर तिथून तुम्हाला निघता येईल असा मार्ग तुम्हाला मोकळा झाला पाहिजे. त्याचप्रमाणे तुमचा स्टाफ जो आहे त्यांना पण याची पूर्ण जाणीव आणि कल्पना द्या. त्याची मॉकड्रिल जशी आपण घेतो तशी मॉकड्रिल घ्या की अशी जर घटना घडली तर काय करायचं आहे, म्हणजे त्यांचं ऐन वेळेला जे आहे ते घाबरून जाणार नाहीत आणि ते पण प्रिपेअर्ड असतील. आता एक काळ होता की काळ बदलत चाललाय, एक काळ होता, आताचा काळ वेगळा आहे. तर काळ वेगळा आहे तर काळाबरोबर आपणही तयार असलं पाहिजे. तर जेणेकरून असे प्रसंग आल्यास तर तुमचा स्टाफ असो किंवा तुमचे सहकारी असो यांनी ताबडतोब धाव घेऊन एकमेकांना मदतीचा हात दिला पाहिजे. पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे, हेल्पलाईन नंबर तुम्ही डॉक्टरांसाठी अवेलेबल करून द्या. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.